हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? तर आज माझ्या हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणी तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याची भाजी. तर मी 4 बटाटे घेतलेले आहेत इथे पाहू शकता तुम्ही, आणि उकडून घेतलेले आहेत मी. तर त्याचे आपण आता सालं काढून घ्यायचे आहेत. हे अशी सगळी साल काढून घ्यायची आपल्याला. झटपट होणारी रेसिपी आहे ही, अगदी सोप्या पद्धतीने, काही टाईम नाही लागत ह्या भाजीला करायला, खूप लवकर होती. पाहू शकता तुम्ही, ही अशी सगळी साल काढून घ्यायची. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाट्याची भाजी कोणाला कोणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप छान लागते, अगदी सोप्या पद्धतीने झटपट होती ही. बटाटे हो का मी सोलून घेतलेले आहेत हे चारही पण बटाटे, तर असे चांगले कुस्करून घ्यायचे आपल्याला. हे अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि त्यात मी किती 4च मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, हिरवी मिरची. तुम्ही लाल पण टाकू शकता आणि तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. चला आता आपण तर आपली कढई छान तापलेली आहे पाहू शकता. आता त्याच्यात आपण एक मोठी तेल पळी टाकून घ्यायची तेलाची. तेल तापलंय आपलं, तर त्याच्यामध्ये आता आपण मिरची टाकून घ्यायची हिरवी मिरची छान परतून द्यायची मस्त तेलामध्ये.
पाहू शकता बघा, मिरच्या छान परतल्यात आपल्या. मिरच्या परतल्याच्या नंतर आपल्याला बटाटा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. बटाटा पण मस्त तेलावर परतून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दाण्याचा कूट घेतलाय मी एवढा, तो टाकून घ्यायचा याच्यामध्ये. दाण्याचा कूट पण कोणाला आवडतोय जास्त कमी तुम्ही करू शकता, आम्हाला तर आवडतो जास्त. गॅस थोडं बारीक करून आपण हे छान हलवून घ्यायचे आता. पाहू शकता तुम्ही, आपल्या भाजीला वेळ लागलाच नाही, खूप झटपट भाजी होती ही बटाट्याची आणि खूप छान पण लागते टेस्टी. ही भाजी आपण नुसती खाली ना तरी पण छान लागते. ते 1-2 मिनटं फक्त ह्याला वाफ काढून घ्यायची आपल्याला. नंतर आपण बघूया आपली भाजी झाली का. आपण बघूया आता आपली बटाट्याची भाजी झाली का छान. हो का, छान झाली आहे मस्त एकदम. तर आता ही भाजी आपण काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली भाजी बटाट्याची झालेली आहे मस्त चमचमीत उपासाची. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशीच रेसिपी घेऊन मी परत येईन. तोपर्यंत सगळ्यांना बाय.